आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण शिकणार आहोत, तुम्ही जर एक वर्किंग प्रोफेशनल असाल, तुम्ही जर जॉब करत असाल, जॉबला कंटाळलेले असाल किंवा जॉबमधून खूप कमी पैसे भेटत आहेत, तुम्ही पैसे कमवण्याचा एक नवीन मार्ग शोधत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पॅसिव्ह इन्कम तुम्ही कशा पद्धतीने कमवू शकता, एक वर्किंग प्रोफेशनल, एक जॉब करणारा माणूस पॅसिव्ह इन्कम कशा पद्धतीने कमवू शकतो हे मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्हाला या सर्व गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर आजचा हा व्हिडिओ नक्की बघा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, याच्यामध्ये मी पहिला पॉइंट लिहिलेला आहे, वर्किंग प्रोफेशनलसाठी blogging योग्य आहे का? तर हो, त्यांच्यासाठी blogging योग्य आहे. पहिलं कारण, तुम्ही जर जॉब करत असाल, तुम्हाला चांगले पैसे कमवायचे असतील तर नाईन टू फाय करून तुम्ही तुमच्या फक्त गरजा भागवू शकता. तुम्ही तुमच्या ऐशोआरामाच्या वस्तू आहेत त्या कधीच घेऊ शकत नाही. तुमच्या ज्या चैनीच्या गोष्टी आहेत त्या कधी घेऊ शकत नाही. तुम्हाला जर कुठे फिरायला जायचं असेल, तुम्हाला गाडी घ्यायची असेल, तुम्हाला एक आयफोन घ्यायचा असेल किंवा तुमचं जे स्वप्न आहे ती जर पूर्ण करायचं असेल तर तुम्हाला एक पॅसिव्ह इन्कमचा सोर्स चालू करावा लागेल. त्यामुळे जे वर्किंग प्रोफेशनल आहेत, जॉब करत आहेत, त्यांच्यासाठी blogging महत्वाचे आहे. तुमच्याकडे स्किल आहे, तुमच्याकडे नॉलेज आहे, तुमच्याकडे एक एक्स्ट्रा ऑर्डिनरी गोष्ट आहे, पण तुमचा नाईन टू फाय जे तुम्ही जॉब करत आहात त्याच्यामुळे तुमची स्किल दबून राहत आहे आणि तुम्हाला तिला बाहेर काढता येत नाही. तर आजच ती वेळ आहे आणि आत्ताच ती वेळ आहे. ब्लॉगिंगला सुरुवात करा आणि ब्लॉगिंगच्या माध्यमातून तुमचे स्किल बाहेर काढा, लोकांपर्यंत पोहोचवा आणि त्यामधून चांगले पैसे कमवा. म्हणून मी असं लिहिलेलं आहे, वर्किंग प्रोफेशनलसाठी blogging खूप महत्वाचे आहे. आता दुसरा पॉइंट जाणून घेऊया, तुम्ही ब्लॉगिंगसाठी वेळ कशा पद्धतीने मॅनेज करू शकता. मित्रांनो, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. तुम्ही नाईन टू फाय जॉब करता, चांगली गोष्ट आहे. घराला सांभाळता, घराला लागणाऱ्या जे पैशाची गरज आहे ती तुम्ही स्वतः भागवता, स्वतःला आवडणाऱ्या गोष्टी आहेत, तुमचे जे स्वप्न आहेत ते सॅक्रिफाईस करता आणि घरासाठी तुम्ही एवढ्या सर्व गोष्टी करता. पण एक गोष्ट आहे ती तुम्ही करत नाही, ती म्हणजे सोमवारी ते शनिवारी तुम्ही नाईन टू फाय जॉब करता, पण रविवारी पूर्ण दिवस तुम्ही निवांतपणे घालवता. नेटफ्लिक्स अँड चिल याच्यासाठी तुमच्याकडे दोन तास, तीन तास, चार तास आहेत. पण रियालिटी सांगू, एक पैसे कमवून देणारे स्किल, एक पॅसिव्ह इन्कम कमवून देणारा सोर्स हे शिकण्यासाठी तुमच्याकडे दहा मिनिटं पण नाहीये.
ज्या माध्यमातून तुम्ही चांगले पैसे कमवू शकता, ज्याच्यामधून तुम्हाला एक पैसे कमवण्याचा सोर्स उभा होईल, अशी गोष्ट शिकण्यासाठी तुमच्याकडे दहा मिनिटं सुद्धा नाही. त्यामुळे तुम्ही काय करा, आत्ताच तुमच्याकडे जी पण स्किल आहे, तुमच्याकडे जे पण नॉलेज आहे त्याला वेळ द्यायला सुरुवात करा आणि त्या नॉलेजमधून ब्लॉगिंगला सुरुवात करा. तेव्हा तुम्ही ब्लॉगिंगमधून चांगले पैसे कमवाल. आता पहिली निश, तुम्ही जर I T professional असाल, आय टीमध्ये काम करत असाल तर तुम्ही टेक टिप्स, त्याच्यासोबत टूल्स, करिअर गाईड याच्यावरती तुम्ही चांगले ब्लॉग लिहू शकता. तुम्हाला याच्यामध्ये नॉलेज असेल तर तुम्ही याच्यावरती चांगले करू शकता. तुम्ही एक बँकर असाल, टीचर असाल, मार्केटिंग जॉब करत असाल किंवा एच आर मध्ये असाल तर तुम्हाला इथे मी पुढे दिलेले आहेत संपूर्ण माहिती, ते बघा, त्याच्यावरती तुम्ही चांगले ब्लॉग बनवा. पण याच्यापेक्षा मी एक अजून तुम्हाला चांगली गोष्ट सांगतो. तुम्हाला जी पण गोष्ट आवडते, ज्या पण गोष्टीमध्ये तुमचं नॉलेज आहे त्याच्यावर जर तुम्ही चांगलं काम केलं ना तर याच्यासारखी चांगली निश कोणतीच नसू शकते. त्यामुळे या निशवरती काम करा. तुम्हाला जी पण निश आवडते त्याच्यावर काम करा. आता आपण जाणून घेणार आहोत याच्यामधून तुम्ही पैसे कसे कमवू शकता. तुम्हाला जर याच्यामधून चांगले पैसे कमवायचे असतील, पॅसिव्ह इन्कमचा एक चांगला सोर्स बनवायचा असेल तर मागे हटू नका. याच्यामधून पैसे कमवण्यासाठी फक्त तुम्हाला एक ब्लॉग सुरू करायचा आहे. एकदा ब्लॉग तुम्ही चालू केला तर तुम्ही ॲडसेन्स मधून चांगले पैसे कमवू शकता, ॲफिलिएट मार्केटिंग करू शकता, स्वतःचे ई बुक बनवून सेल करू शकता, स्वतःचे डिजिटल प्रोडक्ट बनवू शकता. सर्व गोष्टी आहेत. तुम्ही फक्त एक पाऊल टाका आणि सुरुवात करा. त्याच्या पुढच्या सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगतो, पण अगोदर सुरुवात तर करा. सुरुवात करणं खूप महत्वाचं आहे. आता तुम्हाला मी सुरुवात करण्यासाठी नव्वद दिवसाचा एक प्लॅन देतो, तो एकदा तुम्ही नक्की फॉलो करा. त्या प्लॅनमध्ये काय काय गोष्टी आहेत ते एकदा समजून घ्या. एक ते तीस दिवसाचा प्लॅन, त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचंय, तुमचं जे निश आहे ते फायनलाइज करायचंय, डोमेन आणि होस्टिंग विकत घ्यायचंय आणि दिवसाला चार ते पाच आर्टिकल किंवा एका महिन्यामध्ये कमीत कमी चार ते पाच आर्टिकल लिहायला सुरुवात करा. त्यानंतर दुसऱ्या महिन्यामध्ये एकतीसाव्या दिवसापासून साठाव्या दिवसापर्यंत स्वतःच वीकली दोन आर्टिकल लिहायला सुरुवात करा. जे महिन्याला तुम्ही चार पाच आर्टिकल लिहित होता, आता ते दिवसाला एक दोन आर्टिकल लिहायला सुरुवात करा. चांगला तुमच्या ब्लॉगचा एस सी ओ करा. त्यानंतर पिंटरेस्ट, इंस्टाग्राम अशा वेगवेगळ्या वेबसाईट आहेत, युट्यूब आहे, याच्यावरही तुम्ही ब्लॉग टाका. ब्लॉग टाकल्यानंतर तिथून तुम्ही ट्रॅफिक तुमच्या वेबसाईटवरती आणा. त्यानंतर एकसष्टाव्या दिवसापासून नव्वदाव्या दिवसापर्यंत मी तुम्हाला एक सांगतो, याच्यासाठी ॲफिलिएट प्रोडक्ट निवडा. तुमच्या वेबसाईटवरती ॲफिलिएट प्रोडक्ट आहे ते ऍड करा. त्यानंतर चांगली गेस्ट पोस्टिंग करा, गेस्ट पोस्ट मिळवा. त्यानंतर तुमची स्वतःची एक ईमेल लिस्ट बनवा. ईमेल लिस्ट बनवून ईमेल लिस्ट केल्यानंतर ईमेलमध्ये जे युजर आहेत त्यांना तुम्ही तुमच्या ब्लॉगची लिंक आहे ती पाठवत राहा, संपूर्ण माहिती पाठवत राहा, जेणेकरून त्यांनी तुमचा ब्लॉग वाचावा. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा, व्हिडिओ कंटेंटला सुरुवात करा. एकदा तुम्ही व्हिडिओ कंटेंटला बनवायला सुरुवात केली की तुमच्या ब्लॉगवरती खूप जास्त लोक येतील.
मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं की जे वर्किंग प्रोफेशनल आहेत त्यांच्यासाठी blogging का महत्त्वाचे आहे, त्यासोबतच ब्लॉगिंगमधून तुम्ही पैसे कसे कमवू शकता याच्या आयडिया पण दिल्या. इतकंच नाही तर मी तुम्हाला ब्लॉगिंगचा प्रॉपर नव्वद दिवसाचा प्लॅन पण दिला. पण जर तुम्हाला एवढ्यात भागत नसेल, तुम्हाला अजून माहिती जाणून घ्यायची असेल तर मी एक ब्लॉगिंगचा वेबिनार घेत आहे. त्या वेबिनारमध्ये तुम्हाला संपूर्ण blogging कशी करायची हे नव्वद मिनिटांमध्ये तुम्हाला समजावून सांगत आहे. जर तुम्हाला blogging संपूर्णपणे जाणून घ्यायची असेल, दर महिन्याला चाळीस पन्नास हजार किंवा एक लाख रुपये ब्लॉगिंगमधून कमवायचे असतील तर आपला वेबिनार नक्की जॉईन करा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करा आणि वेबिनारला रजिस्टर करा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला हा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याच्यासोबतच हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या जवळच्या मित्रांना नक्की शेअर करा. त्याच्यासोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंतच शिकत राहा.